पुंडलिकावध
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.
प्रभु रामचंद्र भगवान पवन
परमेश्वर हनुमान महाराज की जय.
सद्गुरु भगवान
बाबा की जय. गोपाल बाबा महाराज की जय.
गोपाळ महाराज की जय. ब्रह्मशांती एकनाथ महाराज की जय.
एकनाथ महाराज की जय. चला
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राभ्या नमः.
शबास.
लागता वज्राचा पैघात दोन्ही पडे जेवी पर्वत
पर्वत
दैवी त्रिशिरारणांत पाडी रघुनाथ निजबानी.
माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बाण होता. जसा असताना इंद्राचं वज्र पडल्यानंतर असताना डोंगराचा असताना आणि भुगा चूर्ण होऊन जातो, त्याच्याप्रमाणे असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बाण आणि त्या त्रिशराच्या आणि डोक्यामध्ये घुसल्यानंतर तो जसा डोंगर उन्मळून पडतो, भुगा होतो, तसा त्या त्रिशराचा त्या ठिकाणी आणि असताना भुगा झाला असं नाथ महाराज वर्णन करतात.
त्रिशिरा पडताची भुतळी निधाळ उठिला पाताळी बैसली दिग्गजांची टाळी राक्षस दळी थरकाप.
पाताळी ताची टाळी काय सुंदर कथा आहे महाराज. बघा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा याच्यासाठीच ऐकायची, कारण ज्यावेळेस असताना तो त्रिशरा खाली जमिनीवर उन्मळून पडला, सगळी धूळ आकाशापर्यंत उडाली, सगळ्या काळाची दाटखिळी बसली. अशा प्रकारचं सामर्थ्य माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या बाणामध्ये होतं आणि अशा प्रकारचं सामर्थ्यशाली माझ्या भगवंतानं असताना त्या त्रिशराला खाली जमिनीवर लोळीवर पाडलं म्हणले. बोला
श्रीराम आला जीवघाती एका पुढे एक पळती बाणी लावली ख्याती
पळती ख्याती
प्रळय प्राप्ती राक्षसा.
कारण असताना ज्यावेळेस असताना त्रिशरा नावाचा राक्षस खाली जमिनीवर उन्मळून पडला तेव्हा असताना राक्षस पळायला लागले महाराज. कारण भगवान रामचंद्र प्रभूचे बाण म्हणजे असताना घात केल्याशिवाय राहतात, मारतेतच म्हणले. त्या राक्षसाला कळालं, मागून सैन्य असते ना, राजा पुढील बरोबर असते, सगळे पळायला लागले. अशा प्रकारचं नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा. बोला
चौदा सहस्त्र राक्षस सैन्य उरले शतेक किचिन्य विना. श्रीराम बाणाच्या मारा भिना पलाय मानस कंप.
नाथ महाराजांनी वर्णन केले, किती सुंदर गोड आहे वर्णन आहे. चौदा हजार सैन्य होतं, पण तिथं वरलं उरलं किती होतं म्हणले, शिल्लक काय राहिलं होतं, शंभर राहिलं होतं असं म्हणले. अशा प्रकारचं हे बघितली अवस्था राक्षस पळायला लागले असतारे आणि त्यांच्या ठिकाणी भीती निर्माण झाली असं नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा. बाळा
श्रीरामे राक्षस केला नाश सैन्य निर्दाळिले निशेष, उरले ती घेतला त्रास.
त्रास
दश दिशा पळता ती.
ती नाथ महाराजांनी वर्णन केलंय. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या बाणाने चौदा हजार मारले, राहिलेली होती ती पळायला लागली, कुणीकडे बी पळायला लागली. दहा दिशाला शब्द वापरला, किती? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, आठ दिशा, आकाश आणि पाताळ, कुणीकडे बी पळाले, जिकडं तोंड दिसल तिकडं राक्षस पळाले अशी. आणि त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली रे बाळा मला.
एक सांगती एकासी,
ए मासिये
कोण निवारी श्रीराम बाणा. तरी टाकून जावे खरा पाशी, तो आम्हासी रक्षिल.
कशी रक्षिले त्रिशाला तर मेला म्हणले, मारला. मग आता आपलं रक्षण करणारा कोण आहे? खर. आता खरापशी जाऊ म्हणले. खर म्हणजे मागा सांगितलं महाराजांनी, खर म्हणजे गाढव. असं आता गाढवाकडे चाला म्हणले, तेच आपला राजा आहे, आता तेच आपलं संरक्षण करेल. अशा प्रकारे असताना ते राहिलेले राक्षस होते ना, जे वाचले होते ते एकमेकाबरोबर त्या ठिकाणी बोलू लागले. महाराज बोला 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 बोला.
धके पळती निशाचरा, देखोनी परतला से खरा.
निशाचरे खरे
सैन्य देवोनी ना भिकारा, श्रीरामासमोर तो आला.
कारे आला. काय किती गोड आहे माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा किती गोड आहे महाराज ऐकण्यासाठी. म्हणूनच नाथ महाराजाचं रामायण लावायचं आणि म्हणूनच आणि कुठं आपल्या गोपाळ बाबाच्या मंदिरातच लावायचं. हा किती गोड आहे कथा. कारण कथा ऐकण्यासाठी, कथा ऐकता रामायण काय सुंदर आहे. आता वेळ नसती ती बरं का. अशा प्रकारे असताना जे पळालेले राक्षस होते त्या खराला मागून हाका माराली. राजाला आपल्या राहिलेल्या सेनापती होता त्यांचा कर गाढव, त्याला म्हणले, तेव्हाच त्याने त्यांनी सांगितलं जरा शांत व्हा म्हणले. आता मी तुम्हाला. आणि त्या काय केलं, खर नावाच्या राक्षसानं राहिलेलं सैन्य समुदाय बरोबर घेतला आणि तो भगवान रामचंद्र प्रभूच्या समोर युद्धाला उभा राहिला रे बाळा बोला.
श्रीराम देखतांची दृष्टी, खरासी काप सुटला पोटी.
दृष्टी पोटी
दूषण मारिला जगजेठी, त्रिशिरा हठी निर्दाळीला.
जेटी निर्धारीला. काय म्हणला, दुष्याला मारलं, त्रिशाला मारलं. जेव्हा माझ्या भगवान रामचंद्र प्रभू या खरानं बघितलं, खर नावाचा राक्षस थर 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 कापायला, असं नाथ महाराजांनी वर्णन केलं, मी नाही म्हणे. अशा प्रकारे असताना थर थर कापायला, आता मला बी मारल्याशिवाय राहत नाही, एवढा शक्तिशाली माझा भगवंत, आता हे भगवंत देव मला मारल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे असताना खर नावाचा राक्षस आणि विचार करतो बाळा बोला.
एकला पाया उतारा रघुवीरा, धुरा मारिल्या थोर थोरा.
तोरे
सैना मारिली चौदा
सहस्रे
श्रीराम दुर्धर धनुर्वारा.
अरे काय म्हणले रामचंद्र प्रभू साध आहे का? अरे उभा राहिला रथ सुद्धा नाही म्हणले ह्या. असता सुरेच्या ठिकाणी उभा राहिलेला सगळे चौदा हजार राक्षस मारले. मोठमोठे असताना कोण सगळे मोठमोठे राक्षस मारून टाकले. मी राहिला आता मी ह्या भगवंताच्या रामचंद्र प्रभूच्या हाताने मारणार आहे. अशा प्रकारचा खर नावाचा राक्षस आणि त्या ठिकाणी बोलतोय बाळा बोलाय
निधडा होय योद्धा श्री रघुनाथा, युद्ध करिता ती अद्भुता,
अद्भुत
म्हणून खरे पेलिला रथ, धनुष्य हस्ते सज्जोनी.
काय केलं त्या खर नावाच्या राक्षसाला सगळं माहिती होतं, पण रथावर बसला. कारण वीर्य शौर्य सगळं असताना त्यावेळेस असताना रणांगणाच्या ठिकाणी आल्यानंतर असताना काय केलं त्याला माहिती आहे हा आता भगवान रामचंद्र प्रभू मला मारणार आहे, ह्याच्या हातानं माझा मृत्यू निश्चित आहे. रथावरही बसला आणि रथावर बसून राहिलेला असताना राक्षस सैन्य समुदाय बरोबर घेऊन आणि भगवान रामचंद्र प्रभूच्या आणि समोर धावतच आला बाळा बोला.
धीर वीर राही साहे, बळ तुझे मजसी काय, माझे लागलिया घाये, कोण माये राखेल.
काय घाये राखेल काय म्हणतो बडबड करायला. राक्षसाची अवस्था अगोदरच सांगितली मी कशी होती ती. हे देवा म्हणला रामचंद्र प्रभू आता माझे बाण सहन कर म्हणले, कारण माझी शक्ती ताकद तू बघ, मी तुला आता मारल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा असताना कर गाढव आणि त्या ठिकाणी भुकू लागलं म्हणजे चला बोला.
अवथटे लागून या बाण, मारिला त्रिशिरा आणि दूषण,
हो दूषण
माझे सन्मुख साहसी बाण,
बाण
ते अंगवन मी मानी.
अरे देवा रामचंद्र प्रभू तू काय केलं? दूषणाला मारलं, हा त्रिशणाला मारलं, पण मी आता खरं आहे, मी बलवान आहे म्हणला, माझे बाण तू आता सहन कर. अशा प्रकारे असताना खर नावाचा राक्षस आणि त्या ठिकाणी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या बरोबर समोर उभा राहून संभाषण करू लागला बाळा बाबा.
रणी समोर झालिया खर, अंत काशी न धरवे धीर, म्या मर्दिले सुरासुर, तू रघुवीर तू किती.
हो हे धीरे किती काय म्हणतो तो खर नावाचा.
असताना राक्षस त्या ठिकाणी संभाषण करतो, देवा तेहतीस कोटी देवाला जिंकलेला माणूस आहे म्हणला मी, मला खर म्हणते, बलवान आहे, शक्तिशाली आहे, शौर्यवान आहे, अशा प्रकारे देवाच्या समोर संभाषण करू लागला. आता माझ्या बरोबर देवा तू युद्ध कर. अशा प्रकारे असताना खर नावाचा आणि राक्षस आणि त्या ठिकाणी बोलू लागला, बाळा बोला
माझे सुटलिया शरसंधान, कोदंड खंडी नसबान, तुझा घेईन मी प्राण, रणांगण पाहे माझे.
बाणे बोला माझे काय म्हणतोय, माझी शक्ती बघ ना देवा, माझी ताकद बघ, रणांगणाच्या ठिकाणी माझं किती शौर्य आहे तू बघ. आता मी तुझ्याबरोबर युद्ध करायलो रे भगवान देवा, आता माझी ताकद बघ. असा खर नावाचा रा आणि राक्षस आणि भगवान रामचंद्र प्रभू बोलतो रे बाळा बोला.
तव हसोनी मने श्रीरामचंद्रा, राचा पराक्रम थोरा, मी जाणतो समग्रा,
समग्रे
एक साचारा महावीरा.
महावीरा. किती गोड आहे माझे भगवान रामचंद्र प्रभू. काय म्हणले, काय वा शब्द वापरला त्याला, तू महावीर आहेस, बलवान आहेस, शक्तिशाली आहेस, तुझं बळ मला माहिती आहे. किती आदर केला माझ्या भगवंताचे शब्द कसे, खराचे शब्द कसे, देवाचे कसे. देवानी त्या खर नावाच्या राक्षसाचा आदर अतिथ्यपूर्वक शब्द वापरले, किती गोड शब्द वापरले माझ्या भगवंतानं. तू बलवान आहेस, तू शक्तिशाली आहेस, तू शूर आहेस, तू वीर आहेस, मला तुझी शक्ती माहिती. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी बोलू लागले रे बाळा बोला.
सवंदनी तिमिले रजक हस्ती, जगाची मळे खर वाहती, नातरी कुलाल वाहे माती, ही मुख्य ख्याती खराची.
वाहती माती कराचे. इथे दोन तीन दृष्टांत दिले नाथ महाराजांनी. सौंदर्य असते कोणते, पण दुईचं त्यात ह्याचं हे करायचं, चांबाराच्या घरचं असते, पुन्हा दुसरं पार्टाच्या घरचं कपडे धुवायचं असते. अशा अनेक दोन तीन दृष्टांत दिले माझ्या पुन्हा या ठिकाणी. त्याच्याप्रमाणे म्हणले अशा प्रकारचं आणि शक्तिशाली पण असताना ते गप कसं बसल म्हणले, कारण नाथ महाराजांनी अनेक दृष्टांत दिले असते. आता पण कसं आहे, थोडं असते आणि त्याच्यामुळे आपल्याला सांगायला वेळ नसते. इथं दृष्टांत देत बसले तर वेळ होऊन जाते आणि वेळ झाली तर मग आता आमचे इथे सांगणारे आमचे महाराज लोक, सारदरीची कंपनी आली आमची, माझे आमचे सगळे अशा प्रकारचे, आणि त्याच्यामुळे थोडं आपलं पाच दोन वय काय असतील ते आटपून आपलं आटपतं घ्यावं लागलं. अशा प्रकारे त्या ठिकाणी सांगितलं, उतळ पाण्याला आपला जुना शब्द आहे, उतळ पाण्याला खळखळाट जास्त. तसा असताना तो कोण खर नावाचा राक्षस माझ्या भगवाना रामचंद्र प्रभू बोलतो बाळा, काय बोलतो बाळा,
काळे कोळसे वाहती खाती, कुलाल पल्लया लंगडा वाहती, जगाचे उकरडे घोडी
खाती वाती
ही एक ख्यात खराची.
खराची काय सांगितलं, दोन तीन दृष्टांत दिले, पण एक शेवटचा दृष्टांत दिला. पुन्हा नाथ महाराजांनी म्हणले गाढवाचं काम काय, उखांड्यामध्ये उकरडे असणारे उकरायचे आणि त्याच्यावर लोळायचं आणि मोठ्यानं भुकायचं. गाढव कसं भुकतो महाराज, मला काही आवाज काढता येणार नाही. आमचे काही काही श्रोते सांगणारे विद्वान हुशार असतात लोक, ते गाढवाचा आवाज सुद्धा काढून दाखवतात काय महाराज, पण मला काही गाढवाचा आवाज काढता येत नाही, कारण मी इथं बसलो व्यासपीठावर. आणि अशा प्रकारे असताना सांगितलं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं बाबा, कारण त्याचा रंग कोळसा असला तर काळा, त्याचा रंग सोडित नाही. कारण अशा प्रकारची अवस्था आहे. तसं तू तुझा असताना स्वतःच वर्णन करायलाच म्हणजे तुझा स्वभाव तू कसा सोडशील, तुझा स्वभावाची इथं म्हणून माझा भगवान रामचंद्र प्रभू पुन्हा खराला काय बोलला रे बाबा, बोला.
खर पाला नीती बोंड त्यावरी वाहती स्वेच्छा दगड, पाटी खटी सोलले बुड,
दगडे बुडे.
थोर सुरवाड माशांचे.
बघा, कारण किती दृष्टांत दिलाय. गाढवाचं काय काम आहे म्हणले, वजे व्हायचं. गाढव वजे वाहत कुठं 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 वाहत. पहिले गाढवाचा उपयोग बऱ्याच ठिकाणी कुमार माती व्हायला करतात, आणखी दुसरे पण ते माती वाहून वाहून त्या गाढवाच्या पाठीवरच सगळे सालपटे गेलेले असते आणि त्यावेळेस सालपट जातात त्यावेळेस माश्या सगळ्या गोंग गोंग अशा प्रकारे माश्या गोंगतात. अशा प्रकारची अवस्था तुझी म्हणले. कोण म्हणते? माझा भगवान रामचंद्र प्रभू त्याला आजवर त्याचं सांत्वन केलं, गोड बोलले, पण म्हणले तुझं काम काय आहे? अशा प्रकारे माझ्या भगवंतानं त्याला सांगितलं की तुझं काम काय आहे, त्या कामाचं असताना मी या ठिकाणी वर्णन करून माझा जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या गाढवाबरोबर पण खरा बरोबर आणि त्या ठिकाणी संभाषण करू लागले. बाळा बोला
खरी देखोनिया दुरी खर फुंके दीर्घ स्वारी, लाता हानी तीव्रावरी ते सुख भारी खराशी.
हो वा नाथ महाराजाचं वर्णन महाराज काय गोड आहे बघा तुम्ही. देवानं सांगितलं आता कसं इथं माझ्या बहिणी, कारण गाढव असतं म्हणले, गाढव गाढवानं गाडवीन जर बघितली तर ते गाढव त्या गाडविणीच्या पाठीमाग लागतं, मग ती लाथा मारते, त्याच्या कपाळावर लागल्या काय, तोंडावर लागल्या काय, त्याच्यावर रक्तस्राव होऊ लागतो महाराज, पण तरी सुद्धा ते माग हटत नाही. किती नाथ महाराजाची सुंदर बावलीचे सुद्धा दृष्टांत फार सुंदर गोड आहे त्याच्यासाठी, पण असतं वेळ अपुरा असतं, आपण दृष्टांत देणं काही बरं नाही वाटत, घेत असले ध्यानात असले तरी. म्हणून मग त्याने सांगितलं देवाने भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं ज्याप्रमाणे असताना गाढव माग हटतच नाही, त्याप्रमाणे असताना तुझी अवस्था आहे बाबा, आता तू माग कसा सरशील, असा माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या खराबरोबर संभाषण करतो रे बाळा बोला.
मुख्य खराचे भूषण थोर करी नित्य लोळना, जगाची विष्ठा प्रिय भोजन हे महिमान खराचे.
भोजने ते नाथ महाराजांनी वर्णन केलंय. भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं त्या खराला, अरे गाढवाचं लक्षण काय, दररोज उखांड्यावर लोळायचं, भुकायचं, हा पुन्हा अशा प्रकारची त्याची अवस्था फार वाईट. खायचं कुठं, गाढव कुठं सोडते तो, त्यांनी काय खायला कोणी गाढव सांभाळणारा माणूस, मग कुणी दगड वाहते, कुणी कुमाराची माती वाहते. आता अनेक प्रकारे अनेक ठिकाणी त्या गाढवाचा उपयोग केला जातो महाराज. मग त्यांनी ते कुठं सोडते म्हणले आगंदरीच्या ठिकाणी त्या असताना ते मग त्या ठिकाणी अनेक प्रकारची विष्ठा सुद्धा खाण्याची असणारी त्या गाढवाची तयारी असती. अशा प्रकारचं माझा भगवान रामचंद्र प्रभू त्या खराला आणि त्या बरोबर सांगितलं की बाबा तू गाढव आहेस, तुझी अशा प्रकारची अवस्था आहे.
ऐसी खराची प्रतिष्ठा भोजन जगाची विष्ठा मरमर दुशिळा पापिष्टा ऋषी वरिष्ठा मारिले.
कारण या ठिकाणी किती गोड आहे बघा कथा. नाथ नाथ महाराजाच रामायण महाराज. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, हे खरा तू दुष्ट आहेस, पापी आहेस, दुराचारी आहेस, अशा प्रकारे असताना तू आता मरणार आहेस माझ्या हातानं. बामणा अशा प्रकारची तुझी अवस्था झाली. आता कसं आहे तर सांगणारे आले तू दोन चार जण, मी आटपतो घेतो महाराज. या सांगणारे वार्ता किती झाले किती माहित नाही आता, चौऱ्याहत्तर.
किती किती वाया झाल्यात? और
चला
त्यांनी सांगू द्या, ते झाल्यावर उरले तर बाजूला सांगत नाही तर.
पुढील वाचक आबा आणि सूचक सुग्रीव महाराज, चला तुम्ही तुमचं कौतुक दाखवा. चला.
महाराज.